जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास सातवा साधन प्रतिष्ठा निरूपण नाम. श्रीराम समर्थ. वस्तुसी जरी कल्पावे तरी ते निर्विकल्प स्वभावे, तेथे कल्पनेच्या नावे शून्याकार. तथापि कल्पू जाता नये कल्पनेच्या हाता, ओळखी ठाई न पडे चित्ता भ्रंश पडे. काही दृष्टीसची न दिसे, मनास तेही न भासे, न भासे न दिसे कैसे ओळखावे. पाहो जाता निराकार, मनासी पडे शून्याकार, कल्पू जाता अंधकार भरला वाटे. कल्पू जाता वाटे काळे, ब्रह्म काळे ना पिवळे, आरक्त निळे ना धवळे वर्णरहित. जया वर्ण व्यक्ती नसे, भासाहून अनारिसे, रूपची नाही कैसे ओळखावे. न दिसता ओळखण, किती धरावी आपण, हे तो श्रमासीच कारण होतसे. जो निर्गुण गुणातीत, जो अदृश्य अव्यक्त, जो अचिंत्य चिंतनातीत परमपुरुष. श्लोक. अचिंत्या व्यक्तरूपाय निर्गुणाय गुणात्मने समस्त जगदाधारमूर्तये ब्रह्मणे नमः. अचिंत्य तेची चिंतावे, अव्यक्तास आठवावे, निर्गुणास ओळखावे कोणे परी. जे दृष्टीसची न पडे, जे मनासही नातुडे, तया कैसे पाहणे घडे निर्गुणासी. असंगाचा संग धरणे, निरावलंबी वास करणे, निशब्दासी अनुवादणे कोणे परी. अचिंत्यासी चिंतू जाता, निर्विकल्पासी कल्पिता, अद्वैताचे ध्यान करिता द्वैतची उठे. आता ध्यानची सोडावे, अनुसंधान ते मोडावे, तरी मागुते पडावे महासंशयी. द्वैताच्या भेणे अंतरी, वस्तू न पाहिजे तरी, तेणे समाधाना उरी कदा असेची न. सवे लाविता सवे पडे, सवे पडता वस्तू आतुडे, नित्यानित्य विचारे घडे समाधान. वस्तू चिंतिता द्वैतोपजे, सोडी करिता काहीच नुमजे, शून्यत्व संदेही पडिजे विवेके वीण. म्हणून विवेक धरावा, ज्ञाने प्रपंच सारावा, अहंभावे ओसरावा, परितो ओसरेना.
परब्रह्मते अद्वैत, कल्पिताच उठे द्वैत, तेथे हेत आणि दृष्टांत काहीच न चले. ते आठविता विसरिजे, का ते विसरोनी आठविजे, जाणोनिया नेणिजे परब्रह्मते. त्यास न भेटता होय भेटी, भेटो जाता पडे तुटी, ऐसी हे नवल गोष्टी मुकेपणाची. ते साधू जाता साधवेना, नातरी सोडिता सुटेना, लागला संबंध तुटेना निरंतर. ते असतची सदासे, नातरी पाहता दुरासे, न पाहता प्रकाशे जेथे तेथे. जेथे उपाय तोची अपाय आणि अपाय तोची उपाय, हे अनुभवे विण काय उमजो जाणे. ते नुमजताच उमजे, उमजोन काहीच नुमजे, ते वृत्तीविण पाविजे निवृत्तीपद. ते ध्यानी धरिता नये, चिंतने चिंतावे ते काये, मनामध्ये न समाये परब्रह्मते. त्यास उपमे द्यावे जळ, तरी ते निर्मळ निश्चळ, विश्व बुडाले सकळ, तरी ते कोरडेची असे. नव्हे प्रकाशा सारिखे, अथवा नव्हे काळोखे, आता ते कासया सारिखे सांगावे हो. ऐसे ब्रह्म निरंजन, कदा नव्हे दृश्यमान, लावावे ते अनुसंधान कोणे परी. अनुसंधान लावू जाता, काही नाही वाटे आता, तेणे मनाची या माथा संदेह वाजे. लटिकेची काय पाहावे, कोठे जाऊन राहावे, अभाव घेतला जीवे सत्य स्वरूपाचा. अभावची म्हणो सत्य, तरी वेदशास्त्र कैसे मिथ्य, आणि व्यासादिकांचे कृत्य वावगे नव्हे. म्हणून मिथ्या म्हणता नये, बहुत ज्ञानाचे उपाय, बहुती निर्मिले ते काय मिथ्या म्हणावे. अद्वैत ज्ञानाचा उपदेश, गुरुगीता तो महेश, सांगता होय पार्वतीश पार्वतीप्रती. अवधूत गीता केली, गोरक्षीस निरोपिली, ते अवधूत गीता बोलिली ज्ञानमार्ग. विष्णू होऊन राजहंस, विधीस केला उपदेश, ते हंसगीता जगदीश बोलिला स्वमुखे. ब्रह्मा नारद उपदेशित, चतुश्लोकी भागवत, पुढे व्यासमुखे बहुत विस्तारले.
वशिष्ठ सार वशिष्ठ ऋषी सांगता झाला रघुनाथासी, कृष्ण सांगे अर्जुनासी सप्तश्लोकी गीता. ऐसे सांगावे ते किती, बहुत ऋषी बोलिले बहुती, अद्वैत ज्ञान आदी अंती सत्यची असे. म्हणून मिथ्या आत्मज्ञान म्हणता पाविजे पतन, प्रज्ञेरहित जे जन तयासी हे कळेना. जेथे शेषाची प्रज्ञा मंदली, श्रुतीश मौन्यमुद्रा पडली, जाणपणे न वचे वदली स्वरूपस्थिती. आपणास नुमजे बरवे, म्हणून मिथ्या कैसे करावे, ना तरी सदृढ धरावे सद्गुरुमुखे. मिथ्यतेची सत्य झाले, सत्य असोन मिथ्य केले, संदेह सागरी बुडाले अकस्मात मन. मनास कल्पायाची सवे, मने कल्पिले ते नव्हे, तेणे गुणे संदेह धावे मीपणाचे निपंथे. तरी तो पंथची मोडावा, मग परमात्मा जोडावा, समूळ संदेह तोडावा साधूचेनी संगती. मी पण शस्त्रे तुटेना, मी पण फोडिता फुटेना, मी पण सोडिता सुटेना काही केल्या. मी पणे वस्तू नाकळे, मी पणे भक्ती मावळे, मी पणे शक्ती गळे वैराग्याची. मी पणे प्रपंच न घडे, मी पणे परमार्थ बुडे, मी पणे सकळही उडे यश कीर्ती प्रताप. मी पणे मैत्री तुटे, मी पणे प्रीती आटे, मी पणे लिगटे अभिमान अंगी. मी पणे विकल्प उठे, मी पणे कळह सुटे, मी पणे संमोह फुटे ऐक्यतेचा. मी पण कोणासीच नसाहे, ते भगवंती कैसे निसाहे, म्हणून मी पण सांडून राहे तोची समाधानी. मी पण कैसे त्यागावे, ब्रह्म कैसे अनुभवावे, समाधान कैसे पावावे कोण्या प्रकारे. मी पण जाणवनी त्यागावे, ब्रह्म होऊन अनुभवावे, समाधान ते पावावे निसंगपणे. आणिक एक समाधान, मी पणे विण साधन, करू जाणे तोची धन्य समाधानी. मी तो ब्रह्मची झालो स्वतः, साधन कोण करिलाता, ऐसे मनी कल्पू जाता कल्पनाची उठे. ब्रह्मी कल्पना नसाहे, तेची तेथे उभी राहे, तयेस शोधून पाहे तोची साधू.
निर्विकल्पासी कल्पावे, परिकल्पिते आपण न व्हावे, मीपणासी त्यागावे येणे रीती. या ब्रह्मविद्येच्या लपणी काहीच नसावे असोनी, दक्ष आणि समाधानी तोची हे जाणे. जयासी आपण कल्पावे, तेची आपण स्वभावे, येथे कल्पनेच्या नावे शून्य आले. पदीहून चळू नये, करावे साधन उपाये, तरीच सापडे सोय अलिप्तपणाची. राजा राजपती असता, उगीच चाले सर्व सत्ता, साध्यची होऊन तत्वता साधन करावे. साधन आले देहाच्या माथा, आपण देह नव्हे सर्वथा, ऐसा करुनी अकर्ता सहजची झाला. देह आपण ऐसे कल्पावे, तरीच साधन त्यागावे, देहातीत असता स्वभावे देह कैचा. नाते साधन नाते देह, आपला आपण निसंदेह, देहीच असोन विदेह स्थिती ऐसी. साधने विण ब्रह्म होता, लागो पाहे देह ममता, आळस प्रबळे तत्वता ब्रह्मज्ञान मिसे. परमार्थ मिसे अर्थ जागे, ध्यान मिसे निद्रा लागे, मुक्ती मिसे दोष भोगे अनर्गळता. निरूपण मिसे निंदा घडे, संवाद मिसे विवाद पडे, उपाधी मिसे येऊन जडे अभिमान अंगी. तैसा ब्रह्मज्ञान मिसे, आळस अंतरी प्रवेशे, म्हणे साधनाचे पिसे काय करावी. किम करोमी क्वम गच्छामि, किम गृणामि त्वजामि किम, आत्मना पुरितम सर्व महाकल्पांबुना यथा. वचन आधारी लाविले, जैसे शस्त्र फिराविले, स्वतः म्हणून घेतले जयापरी. तैसा उपायाचा अपाये, विपरीतपणे स्वहित जाये, साधन सोडिता होये मुक्तपणे बद्ध. साधन करिताच सिद्धपण, हातीचे जाईल निघोन, तेणे गुणे साधन करूच नावडे. लोक म्हणती हा साधक, हेची लज्जा वाटे एक, साधन करीती ब्रह्मादिक हे ठाऊके नाही. आता असो हे अविद्या, अभ्यास सारणी विद्या, अभ्यासे पाविजे अद्या पूर्ण ब्रह्म.
अभ्यास करावा कवण, ऐसा श्रोता करी प्रश्न, परमार्थाचे साधन बोलिले पाहिजे. याचे उत्तर श्रोतयांसी दिदले पुढिले समासी, निरोपिले साधनासी परमार्थाच्या. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे साधन प्रतिष्ठा निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.